नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. प्रभाते मनी राम चिंतित जावा असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. त्याचबरोबर प्रातःकाळी नाम पवित्रची घ्यावे तेणे विसरावे जन्म मृत्यू असं जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात. प्रातःकाळी नक्की काय म्हणायचं आहे जेणेकरून आपला दिवस अतिशय चांगला जाईल. आपल्या धकाधकीच्या सध्याच्या जीवनामध्ये प्रातस्मरण नावाची जी काही विचारसरणी होती ती हळूहळू कुठेतरी बंद होताना दिसतेय. प्रातस्मरणाचे अनन्यसाधारण फायदे धर्मशास्त्रात असतील किंवा आपल्या कर्मकांडाच्या ग्रंथांमध्ये देऊन ठेवलेले आहेत. प्रातस्मरण जर नित्य केलं तर सुखप्राप्ती, सौभाग्यप्राप्ती, आरोग्य प्राप्ती, याचबरोबर संकटनाश, दुरितांचा नाश, पापनाश, बाधानाश अशा प्रकारची वेगवेगळी फळं शास्त्रामध्ये देऊन ठेवलेली आहेत. प्रातस्मरणाचे असंख्य श्लोक ग्रंथांमध्ये आलेत. एवढं म्हणायची जर आपल्याला शक्यता नसेल किंवा तेवढा वेळ जर नसेल तर कमीत कमी कोणते विशिष्ट असे श्लोक आहेत जे प्रातःकाळी आपल्याला म्हणता येतील ते आम्ही आता इथे सांगणार आहोत. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. सर्वप्रथम प्रातःकाळी उठल्यानंतर जे प्रातस्मरण करायचंय हे अंथरुणात बसूनच करायचंय. त्याला वेगळ्या शुचिर्भूततेची काही आवश्यकता नाही, सोवळ्या ओळ्याची तर बिलकुल आवश्यकता नाहीये. सर्वप्रथम उठल्यानंतर आपण काय करायचंय तर कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम असं म्हणून आपले जे दोन्ही हात असतात त्याच्याकडे बघायचं आणि ते दोन्ही हात चोळून आपल्या चेहऱ्यावरनं फिरवायचे आहेत. त्यानंतर पृथ्वीला आपण जेव्हा त्यानंतर पाय ठेवतो जमिनीवरती त्यावेळेला समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्वमे असं म्हणून जमिनीला सुद्धा नमस्कार करायचा पृथ्वीला. नवग्रहांची पीडा आपल्याला होऊ नये म्हणून या प्रातस्मरणामध्ये मुद्दाम ऋषींनी नवग्रहांचं स्मरण सांगितलंय. त्यामध्ये ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानुशशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनी राहु केतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. हे प्रभातकाळी नवग्रहांचं स्मरण केल्याने नवग्रह पीडा होत नाही. त्याचबरोबर पुण्यवान व्यक्तींचं स्मरण करावं. त्यामध्ये पुण्यश्लोको नलो राजा, पुण्यश्लोको युधिष्ठिरः, पुण्यश्लोकाच वैदेही, पुण्यश्लोको जनार्दनः यांचं स्मरण करावं. सप्त चिरंजीव जे आहेत आपल्या आयुष्य वर्धनासाठी, आयुर्वर्धनासाठी सप्त चिरंजीव आणि मार्कंडेयांचं स्मरण करायला सांगितलंय. त्यामध्ये अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च बिभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः सप्तैतान संस्मरेन् नित्यं मार्कंडेय मथाष्टमं जीवेद वर्षशतम सोपी सर्व व्याधी विवर्जितः असं सांगितल्यामुळे हा श्लोक म्हणल्याने व्याधी आधी या सर्व दूर होतात. त्याचबरोबर पंचकन्यांचं स्मरण सुद्धा सांगितले, ज्या अतिशय दिव्य स्त्रिया या पृथ्वीवर होऊन गेल्या. अहिल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरेन नित्यम महापातकनाशनम. मोठमोठ्या पापांचा नाश केवळ या पंचकन्यांचं स्मरण केल्याने होत असतो. सौभाग्य प्राप्तीची जर तुम्हाला इच्छा असेल तर प्रातःकाळी या पुढील श्लोकाचं स्मरण करायचंय. त्यामध्ये उमा उषाच वैदेही रमा गंगेती पंचकम प्रातरेव पठेन नित्यम सौभाग्यम वर्तते सदा असं स्पष्ट सांगितलेलं आहे. पुढचा जो श्लोक आहे तो सोमनाथो वैजनाथो धन्वंतरी रथाश्विनौ पंचैतान यस्मरेन नित्यम व्याधिस्तन्नैव बाधते. या पाच जणांचं स्मरण केल्याने व्याधी होत नाहीत, शरीर निरोगी होतं असं सांगितलंय. विषबाधेचा त्रास, ज्याला सध्याच्या काळामध्ये फूड पॉयझनिंग सुद्धा आपण म्हणू शकतो, तो होऊ नये म्हणून कपिल कालियोनंतो वासुकीस्तक्षकस्तथा पंचैतान स्मरतो नित्यम विषबाधा न जायते या श्लोकामुळे विषबाधा होत नाही असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हरम हरिम हरिश्चंद्रम हनुमंतम हलायुधम पंचकम वै स्मरे नित्यम घोर संकटनाशनम, संकटांचा नाश होतो या श्लोकाच्या पठणाने. त्याचबरोबर वाराणस्याम पूर्व भागे व्यासो नारायण स्वयं तस्य स्मरण मात्रेण अज्ञानी ज्ञानवान भवेत. ज्ञानप्राप्तीची जर तुम्हाला इच्छा असेल तर या श्लोकाचं जरूर स्मरण प्रातःकाली करावं. आता विजय प्राप्तीची, कार्यसिद्धीची जर तुम्हाला इच्छा असेल तर वाराणस्याम पश्चिमे भागे भीमचंडी महासती तस्याः स्मरण मात्रेण सर्वदा विजयी भवेत असं या श्लोकाचं फळ सांगितलंय. धनप्राप्तीची इच्छा तर सगळ्याच लोकांना असते, त्यामुळे प्रातःकाळी या मी आता सांगितलेल्या श्लोकाचं जर आपण पठण केलं तर धनप्राप्तीतले अडथळे दूर होऊन त्वरित धनप्राप्ती व्हायला मदत होते. आपण जरूर अनुभव घ्या. वाराणस्याम उत्तरे भागे सुमंतुर नाम वै द्विजः तस्य स्मरण मात्रेण निर्धनो धनवान भवेत असं शास्त्र सांगितलेलं आहे. आता काही लोकांना रात्रीच्या वेळी झोपेमध्ये वाईट स्वप्न जर पडले असतील आणि ती वाईट स्वप्न फलद्रूप होऊ नयेत अशी इच्छा असेल तर पुढील श्लोकाचं स्मरण हे प्रातःकाली करायचंय. वाराणस्याम दक्षिणे भागे कुक्कुटो नाम वै द्विजः तस्य स्मरण मात्रेण दुःस्वप्न सुखदो भवेत. सकाळी उठल्यावर आपला बराचसा वेळ जो असतो तो तसं इंस्टाग्राम, फेसबुक चेक करण्यामध्ये तशी दहा मिनिटं जात असतात. त्यामुळे प्रातस्मरणामध्ये जर ह्यातली पाच मिनिटं गेली, कारण हे मोजून सात ते आठ श्लोक आहेत, तर यांचं नित्य पठण जर आपण ठेवलं आणि याच्यासाठी वेगळ्या सोवळ्या ओळ्याची, शौच मुखमार्जनाची काहीही आवश्यकता नाहीये. आपल्या बिछाण्यात बसूनच या श्लोकांचं पठण करायचंय. त्यामुळे अत्यंत सुलभ साधन हे आपल्याला आपल्या ऋषींनी देऊन ठेवलेलं आहे, ज्या योगे आपल्या नित्याच्या जीवनातल्या बऱ्याचशा समस्या, अडचणी दूर व्हायला मदत होते. त्यामुळे प्रातःकाळी या श्लोकांचं स्मरण पठण जरूर करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आस्तिक लोकांपर्यंत जरूर पोचवायला विसरू नका. नमस्कार.